नागरिकांचे दैनंदिन जीवन सुख व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसांचा कृती कार्यक्रम प्रशासनाला निश्चित करून दिला आहे. त्यानुसार सर्व कार्यालयांनी जबाबदारीने कार्यवाही करून आपला परभणी राज्यात उत्कृष्ट जिल्हा म्हणून निवडला जाण्याकरिता दिलेल्या सूचनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सर्व विभागप्रमुखांना दिले. 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहिमेच्या अंतिम टप्प्यातील मूल्यमापनाची कार्यपद्धतीबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक पार पडली. त्यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. बैठकीस जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अपर जिल्हाधिकारी डॉ. प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींसह विभागप्रमुख उपस्थित होते. तर इतर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि तालुकास्तरीय अधिकारी ऑनलाईन पद्धतीने बैठकीत सहभागी झाले होते. कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने 100 दिवसामध्ये नागरिकांच्या तक्रारी, प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे, कार्यालय स्वच्छ व सुंदर करणे, या ठिकाणी नागरिकांसाठी पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह आदी सुविधा प्राधान्याने उपलब्ध करून देणे, कार्यालयाची यंत्रणा अद्ययावत करण्याबरोबरच नागरिकांना कुठल्याही प्रकारे समस्या भेडसावणार नाही याची पूर्ण दक्षता घेणे, यासोबतच कार्यालयाचे संकेतस्थळ सुसज्ज करणे, माहिती अधिकार कायद्यानुसार मागितली जाईल अशी सर्व माहिती अगोदरच संकेतस्थळावर उपलब्ध करून देणे, संकेतस्थळ सायबरदृष्ट्या सुरक्षित करणे, शासकीय कार्यालयांची स्वच्छता करणे, अनावश्यक कागदपत्रे काढून टाकणे, खराब आणि वापरात नसलेली वाहने निर्लेखित करणे. नागरिकांचे दैनंदिन जीवन सुख व्हावे यासाठी किमान दोन सुधारणा, नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या कार्यालयात राबविणे, प्रलंबित कामांची संख्या शून्यावर कशी येईल याचा प्रयत्न करणे, अधिकारी हे नागरिकांना कधी उपलब्ध असतील याची माहिती फलकावर नमूद करणे आदी बाबी सुनिश्चित करण्यात आल्या आहेत.